आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील केम या गावात आणि या गावाची आज आहे यात्रा. श्री उत्तरेश्वर महाराजांचे हे प्राचीन असे मंदिर या गावामध्ये आहे आणि या महाशिवरात्रीलाच या मंदिरात येथे मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात आणि इथूनच या यात्रेची सुरुवात होते. साधारण 3 दिवस ही यात्रा चालते. मोठ्या मनोभावाने येथे भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. या गावाचा असा इतिहास आहे की क्षेम नावाचा एक राजा होता आणि त्याला त्वचेचा आजार होता. हेच ते कुंड आहे. त्या कुंडामध्ये स्नान केल्यावर त्याचा त्वचेचा आजार जो आहे तो बरा झाला. पुढे याच कुंडामध्ये त्याला 7 पिंड सापडली. ती 7 पिंडे त्याने याच गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केली व एक पिंड ते आहे श्री उत्तरेश्वर महाराजांचे, ते त्याने येथे मुख्य गावामध्ये स्थापन केले. पुढे हा वारसा या गावकऱ्यांनी चालवला आणि हे श्री उत्तरेश्वर महाराजांचे मंदिर जे आहे ते या करमाळा तालुक्याचंच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. यात्रेनिमित्त येथे विविध व्यापारी येतात व त्यामुळे या गावचे जे रूप आहे ते वेगळेच दिसते. हे गाव कुंकासाठी देखील प्रसिद्ध आहे. येथे मोठ्या प्रमाणात कुंकू आहे व इतर जे रंग आहेत ते तयार केले जातात. मोठ्या प्रमाणात येथे कारखानदार आपल्याला दिसून येतात. आख्यायिका अशी आहे की पार्वतीचे कुंकू या गावामध्ये सांडले होते आणि तेव्हा पार्वतीने आशीर्वाद दिला की या गावामध्ये कुंकवाची कधीही कमी पडणार नाही. यात्रेनिमित्त येथे या यात्रेचे मुख्य आकर्षण जे असते तो म्हणजे या ग्रामदैवताचा छबिना. नंदीवर बसून शंकर आणि पार्वतीचं हे रूप आहे हे इथं पाहण्यासारखं असते. याची सजावट केलेली जी आहे ते आपल्याला येथे पाहायला मिळते.
रात्री 12 वाजता हा छबिना जो आहे तो या मंदिरातून मार्गस्थ होतो. येथे हा छबिना पाहण्यासाठी या पंचक्रोशीतील खूप लांबून लांबून भक्त या छबिन्याला उपस्थित असतात. हा छबिना महाशिवरात्रीनंतर तिसऱ्या दिवशी निघतो व या छबिन्यापाठोपाठ या मंदिराची देवाची पालखी जी आहे ती देखील निघते. हा छबिना जो आहे तो खूप वर्षापासून या गावाची परंपरा आहे आणि याच्यामध्ये गावकऱ्यांचे वेगवेगळे मान देखील असतात. हा छबिना मंदिरातून जेव्हा बाहेर निघतो त्यावेळी या छबिन्यावर होणारी रेवड्यांची वर्षाव जो आहे तो पाहण्यासारखा असतो. हा छबिना जेव्हा या मंदिरातून निघतो त्यावेळेस त्याच्यासोबत जे आहेत ते हे दिवे लावले जातात, याला टेंभे असे म्हणतात. हा देखील याच गावातील गावकऱ्यांचा एक मान आहे. आणि तसेच या दैवतासमोर ज्या या गावची प्रसिद्ध हलगी आहेत ती हलगी देखील वाजवली जाते. ही हलगी या पंचक्रोशीत नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे, जी की तुम्ही पाहू शकता. छबिना जो आहे तो मंदिराच्या दुसऱ्या दरवाजातून बाहेर येतो तेव्हा हा नजारा जो आहे तो पाहण्यासाठी लोक आतुर झालेले असतात. जेव्हा हा छबिना निघतो तेव्हा या देवाचे जे रूप आहे ते पाहण्यासारखे असते. जसा जसा छबिना पुढे जातो तसा तसा रेवड्यांचा वर्षाव या देवावर होत असतो. गावकरी ग्रामस्थ संपूर्ण रात्रभर हा देव व पालखी घेऊन गावातून वेगवेगळ्या ठिकाणी थांबत असतात. तिथे गावकऱ्यांकडून या देवाची पूजा केली जाते. तसेच या छबिनाचे मुख्य आकर्षण म्हणजे दारू. दारू म्हणजे फटाके. हे दारू आहे या इथे मोठ्या प्रमाणात जेव्हा देव निघतात तेव्हा फोडली जाते व ती दारू पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी असते. तुम्ही जर या यात्रेचा अनुभव घेतला नसेल तरी पुढच्या वर्षी तुम्ही महाशिवरात्रीनंतर या गावामध्ये या छबिन्याचा, या सोहळ्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर मी जसा या गावामध्ये या यात्रेचा आनंद घेतला तसा आपणही या यात्रेला आवर्जून एकदा या. धन्यवाद.